MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, मी अनिल सोनवणे, महाराष्ट्र नामालयमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक आठ अ च्या उमेदवार सो चारुशीला कोळपकर यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. आज निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अ, प्रत्येक उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, तर आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, नमस्कार ताई.
नमस्कार, मी सौ चारुशीला गणेश कोळपकर, प्रभाग क्रमांक आठ अ मधून नगरसेविका पदासाठी उभी राहिलेली आहे. मला शरदचंद्र चंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी मिळाली आली आहे. माझ्या पक्षाचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.
आपण प्रथमच अ, निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेत. आपल्याला काही अ, राजकीय पार्श्वभूमी आहे का आपल्या कुटुंबाला?
तर मला राजकीय पार्श्वभूमी नाही, पण माझ्या कुटुंबाला पा सामाजिक पार्श्वभूमी आहे. वीस वर्षापासून माझं कुटुंब ब्रह्मकुमारीशी निगडीत आहे. मी स्वतः महिला बचत गटामध्ये आहे. आमच्या समाजाचं कालिका भजनी मंडळ एक आहे, बचत गटामध्ये पण मी आहे. त्रिमूर्ती रेव्हेन्यू मंडळ पण आहे, त्याच्यामध्ये मी असते, सतत असते. तर ह्या माध्यमातून आम्ही समाजकार्य करत करत आहे. मा सामाजिक कार्यामध्ये माझ्या सासऱ्यांनी तलाठी म्हणून संजय निराधार योजनेचा खूप गरिबांना फायदा करून दिला. आजही लोक त्यांचं नाव काढतात. तसेच रेशन कार्डचं कार्डचे पण खूप लोकांची कामं करून दिलेली आहेत. तसेच सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये इंटरनॅशनल स्पीकर, ब्रह्माकुमारीच्या international speaker B K Shivani Shirur शहरामध्ये त्यांचं व्याख्यान होतं, तर त्या व्याख्यानासाठी माझ्या परिवाराचा खारीचा वाटा आहे.
अ, मला एक सांगा की तुम्हाला असं नगरसेवक पदाला अ, नि- निवडणूक लढावी असं का वाटलं?
तर मी ज्या भाग प्रभागामध्ये राहते त्या प्रभागामध्ये र ज्या काही समस्या आहेत त्या समस्या एक म्हणजे महिला म्हणून सोडवण्यासाठी म सोडवण्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे.
अ, आपला जो प्रभाग आहे तो नेमका असं अ, बाजारपेठ असा प्रभाग आहे, तर तिथं नेमकं पार्किंगची समस्या अ, मोठ्या प्रमाणात आहे, तर आपण त्याच्याबद्दल काय करणार, म्हणजे काय त्याच्याबद्दल काय उपाययोजना करणार?
माझ्या प्रभागामध्ये बाजारपेठ आहेत, दवाखाने खूप आहेत, बँका खूप आहेत आणि सगळ्या रस्त्यामध्ये भरपूर प्रमाणात टू व्हीलर लागलेले असतात, फोर व्हीलर लागलेले असतात. मुलं शाळेत जातात, त्यांना जाता येता, महिलांना मुलांना त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. तर मी निवडून आल्यानंतर म्हणजे आमचं संपूर्ण नगराध्यक्ष किंवा संपूर्ण टीम मिळून की ह्याच्यासाठी काय उपाययोजना करतील ह्याचा मी पाठपुरावा नक्कीच करेन.
अ, ताई, मला एक सांग की आपण अ, महिलांसाठी आपल्याकडे काय अ, योजना आहेत तशा?
महिलांसाठी रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त उपलब्ध करून द्यायला आवडेल आणि म्हणजे काही त्यांना म्हणजे गृहोद्योग करण्यासाठी जर काही मार्गदर्शन करण्यासारखं असेल तर तिथं मी जरूर करेन. त्यांच्यासाठी ते संपूर्ण म्हणजे मार्गदर्शन करून त्यांचा पाठपुरावा करून ते करतात का इथपर्यंत मी त्यांच्यासाठी वेळ देईन. काही कार्यशाळांचं आयोजनसुद्धा मी करेन.
आपण प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार?
मी सौ चारुशीला गणेश कोळपकर प्रभागातील सर्व मतदारांना आव्हान करते की तुम्ही तु तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावर चिन्हाचं बटन दाबून मला, माझ्यासोबत मितेश गादिया नगरसेवक पदासाठी उभे आहेत त्यांना आणि नगराध्यक्ष पदासाठी अलकाताई खांडरे उभे आहेत, आम्हा तिघांना भरघोस मतांनी आशीर्वाद द्यावा हीच सर्वांना नम्र विनंती करते.
या होत्या आपल्या प्रभाग क्रमांक आठच्या उमेदवार चारुशीला गणेश कोळपकर. अ, ताई, आपण खूप छान अ, माहिती दिली आणि तुमचं विजन पण तुम्ही सांगितलं की आपण नगरसेवक पदाला का उभे राहिले. तर महाराष्ट्र नामाच्या वतीने आपल्याला निवडणुकीच्या शुभेच्छा.